नमस्कार. खरं तर लॉकडाऊन आणि कोरोना या दोन वेगवेगळ्या गोष्टींमुळे प्रत्येकाची जीवनशैली बदलली, त्याचप्रमाणे मनोरंजन म्हणजेच एंटरटेनमेंट हे देखील बदलत गेलं. मनोरंजनाची माध्यमं बदलली आणि अशातच नवीन कलावंतांचा जन्म आणि उदय होऊ लागला. नेमका हा प्रकार काय आहे? सोशल मीडिया, त्याचप्रमाणे यूट्यूब आणि त्याचप्रमाणे टिकटॉक या तीन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अनेकांना उत्तुंग अशी भरारी मिळाली. त्या भरारीचंच माध्यम पुढं ते कमर्शियलमध्ये होत गेलं आणि असाच एक कलावंत आता सध्या आपल्यासोबत आहेत. मी सध्या पारोळ्याला आहे आणि chetan patil यांनी एक सुंदर संकल्पना राबवीत एक गाणं तयार केलं आणि ते गाणं सध्या खूप गाजतंय. नेमकं ते गाणं काय आहे, या संकल्पना काय आहेत, या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय सांगणार नेमकं तुम्ही ही सुरुवात कशी केली आणि या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही कसं आलात?
अ, अगोदर आम्ही मराठी आणि अ, हिंदी सिरियल्स वगैरे करायचो, पण अ, जबाबदाऱ्या वाढल्या, त्यामुळे ते सोडून की आपल्या खानदेशाच्या मातीसाठी आणि आपल्या गावांच्या लोकांसाठी किंवा महाराष्ट्रभर आपण गावातच राहून आपली कला लोकांपर्यंत कसं पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा हा विचार अ, डोक्यामध्ये होता. तर मग त्यानंतर आम्ही टिकटॉकला गेलो.
हम्म.
टिकटॉकला बरेच आम्ही मिलियन्समध्ये फॉलोअर्स आले, अ, वावा झाली आणि चांगल्या प्रकारचं लोकांना आम्ही मनोरंजन करत गेलो.
हम्म, हम्म.
म्हणून अ, जे जे कमवलं ते टिकटॉकमुळे कमवलं, बस दुसरं काही नाही.
अच्छा, म्हणजे जन्म तुमचा कलावंत म्हणून तो टिकटॉकच्या माध्यमातून झाला आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास नेमका कसा झाला आणि आता सध्या जे सुपरहिट होतंय गाणं ते नेमकं कसं तयार झालं?
टिकटॉकच्या माध्यमातून झालं. त्यानंतर टिकटॉक बंद झालं. मग आता प्रश्न पडला की आता करायचं काय. शांत एक कलाकार असल्यामुळे शांतता नाही राहू शकत.
हम्म, हम्म, हम्म.
तर म्हणा ठीक आहे, आता आता यूट्यूबला येऊ आपण. मग यूट्यूबला परत नवीन सुरुवात केली, पण आता करायचं काय, तर विषय काढला एक की कॉमेडी गाणं करायचं आपण पहिले.
हम्म.
अं, म्हणून खानदेशामध्ये एखादी नवीन कॉमेडी गाणं आहे, मराठी चित्रपटसृष्टीला लाजवेल असं गाणं खानदेशी बोली भाषेतून आपण करून घेतलं, अं, मना कोंबडा कोकायना. आणि ते गाणं आज बरंच चालतंय आणि सुपरहिट झालेलं आहे.
अच्छा, मग त्याचं शूटिंग असेल किंवा इतर गोष्टी ज्या आहेत त्या नेमक्या तुम्ही कुठे केल्यात, त्याचं कसं नियोजन केलं?
अ, नियोजन भरपूर कठीण होतं आणि तो काळ खूपच अ, हे होता. अ, शूटिंगच्या वेळेस आम्ही अ, मुंबईचे कलावंत मागवले जे बॉलिवूडमध्ये होते आणि पुण्याची हिरोईन मागवली होती आरोही हिवरकर म्हणून. अ, ते शूटिंग आम्ही अ, हॉटेल स्वर्ग, दडवेलजवळ हॉटेल स्वर्ग आहे त्या ठिकाणी आम्ही ती पूर्ण शूट केलं आणि थोडं थोडं जे आहे ते बाकी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही स्पॉटला ती शूट करत गेलो.
अच्छा, आणि मग त्यानंतर ते गाणं हिट होत गेलं आणि तुम्हाला अनेक गोष्टीतनं लाईक मिळायला लागल्या. आता सध्या तुमचं जीवनशैली नेमकं कसं बदललंय काय? आता पहिले सुरुवातीचा असलेला patil आणि आता पाटलांमधला एक हिरो, काय नेमकं फरक पडलाय आता?
फरक पडतो. अ, सुरुवातीला खूप अ, कष्ट कष्ट लागले मला. ह्या अडचणी अ, कुठून कशा करायचं, काय करायचं, की लिखाण कसं करायचं, संगीत कसं असेल, की लोकांना आवडेल का नाही नाही आवडणार, हा पण स- पूर्ण विचार करत करत अ, मग इथपर्यंत आम्ही पोहोचलो.
अच्छा. आणि मग आता सध्या तुम्ही दोन गाणी तुमची फार गाजतायत, तर दुसरं गाणं जे आहे अ, त्या गाण्यासंदर्भात नेमकं काय सांगणार?
अ, त्या गाण्याचं कथानक आहे, अ, एक सॅड लव्ह स्टोरी आहे की कदाचित हे असंही होऊ शकतं कुणाच्या नशिबामध्ये.
हम्म, हम्म,
अ, अ, एक अ, कलाकार असतो, त्याच्या घरातून त्याला परमिशन नसते लग्नाची आणि तिच्या घरातूनही नसतो, तो पळून जाऊन लग्न करतो.
हम्म,
अ, त्याचं लव असतं अ, त्या मुलीसोबत, पण तिला अ, नाईलाजाने कॅन्सर असतो, हे त्याला पण माहिती असतं, पण शेवटी प्रेम असतं ना, प्रेम एवढं असतं.
हम्म, हम्म. बरोबर.
तर मग तो लग्न करतो आणि अ, शेवटी तिचा मृत्यू होतो आणि तो शेवट अ, त्याचं जीवन पण संपवून टाकतो की तूच नाहीये तर मी पण नाहीये, अशी स्टोरी.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. बरं. अशी ती स्टोरी होती आणि तुम्ही ती गाणी बनवली. अशी सुंदर दोन गाणं सध्या खूप खानदेशात हिट होत आहे आणि त्या गाण्याच्या माध्यमातून एक नवीन कलावंत सगळ्यांना बघायला मिळतोय. तुम्ही हे सगळं करताना तुम्ही याला अ, जे मानधन आहे म्हणजे जे अ, पैसे स्वरूपात जे आहे त्याची इन्व्हेस्टमेंट कशी केली आणि यातनं तुम्हाला काही इन्कम आता सुरू झालाय की नाही?
अ, अजून तर इन्कमचा तर विषय नाहीये.
हम्म.
अ, माझा एवढाच प्रयत्न आहे की लोकांपर्यंत आपली कला पोचायला पाहिजे.
हम्म.
इन्कमचा अ, अजून तरी काही खर्चाचं नियोजन असं आहे की अ, जे होतं आपल्याकडे तेच जमा करून मित्रांकडून घेऊन हे करून ते जमव जमाव करून कुणी शूटिंगचं नियोजन केलं, कुणी जेवणाचं नियोजन केलं, हे असं करून आम्ही ती कला आमची सादर केली.
मग खर्चाचं नियोजन काय आहे नेमकं? बरं. आणि पण तरी खर्च किती असतो त्या दोन गाण्यांना?
साधारणतः एका गाण्याला अ, पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो,
अच्छा. मग दोन गाण्यांचे तुमचे लाख अ, रुपये तेच.
लाख सव्वा लाख रुपये झाले.
अगदी खरं आहे. आणि या सगळ्या विषयानंतर अ, आपल्याजवळ या ठिकाणी नवीन कलावंत खानदेशचा आहे आणि खानदेशचा कलावंत मिळालेला आहे. त्याचे जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांना देखील आपण विचारूयात की तुम्ही सुद्धा या संपूर्ण टीम सोबत काम केलेलं आहे, काय तुमचा अनुभव आहे नेमका?
हो. आम्ही टीम आधी चेतननी सांगितलं आम्हाला की आपल्याला गाणे असे असे करायचे आहेत, कारण की चेतनमध्ये खूप टॅलेंट आहे. पहिल्यापासून चेतन हे काम करत आलेला आहे. मुंबई गेला आहे, कुठे पुणे गेला, भरपूर ठिकाणी गेला. त्याच्यानंतर चेतनला आम्ही बघितलं, मग चेतन म्हटला की आम्हाला की आपल्याला हे गाणं असं करायचे आहे. ठीक आहे म्हटलं, करू आपण, तुझी इच्छा आहे तर आम्ही तुम्हाला खूप म्हणजे त्याला म्हटलं मी सपोर्ट करतो. तसे आम्ही सर्व मित्र एक टीम तयार केली आणि आम्ही फुल सपोर्ट केला आणि त्याला असा पुढे परत सपोर्ट करत राहणार आहे. आणि आपल्या खानदेशमध्ये पूर्ण आपल्याला दाखवायचे आहे की चेतनमध्ये काय कला आहे बुवा.
बरं, अगदी खरं आहे. चेतन मधली कला आपण या ठिकाणी बघतोय. अ, तुम्ही काय सांगणार नेमकं आता या सगळ्या प्रकरणासंदर्भात?
सर, या प्रकरणासंदर्भात मी एकच सांगणार की खानदेशी गाणं येतं आणि त्या गाण्याला प्रोत्साहन करा किंवा त्या गाण्याला हिट करा आणि जास्तीत जास्त तुम्हाला जितकं chetan chava YouTube channel like करता येईल, शेअर करता येईल, कमेंट करता येईल तेवढं करा. बस एवढीच आमची विनंती आहे सर.
अगदी खरं आहे. त- चेतन यांच्या चॅनलला तर तुम्ही नक्कीच लाईक शेअर करा, परंतु आमचे व्हिडिओ तुम्ही जर कधी बघताय तर आमच्या व्हिडिओसोबत त्याचं गाणं देखील आम्ही आमच्या लिंकमध्ये शेअर केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आमच्या व्हिडिओला देखील तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर असं शेअर करा. खानदेशी कलावंतांच्या इतरही गप्पा गोष्टी आपण आपल्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे कुठे जाऊ नका, पाहत राहा आमचं हे यूट्यूब चॅनल आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.